नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर वर्धा, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर खामगाव बुलढाणा जिल्हा, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे वीस रुपये, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे पुलगाव जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे कळमेश्वर जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे चाळीस रुपये, कमीत कमी दर आहे आठ हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दर्यापूर जिल्हा अमरावती, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर आहे नऊ हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बुलढाणा, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. असेच शेतमालाचे बाजारभाव जाणण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.